यंत्रणा हतबल झाली असताना या रणरागिणींनी जनतेला सांभाळलं. कोविडमधील कामाचं आमदार महेंद्र थोरवेंकडून कौतुक. जनतेच्या सर्वात जवळ असलेल्या प्रशासनाच्या यंत्रणेतील घटक म्हणजे अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांच्या नवरात्री निमित्ताने नवदुर्गा म्हणून आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने कर्जत येथे सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कोविड काळात त्यांनी जनतेसाठी केलेली मेहनत ही उल्लेखनीय आहे. त्यामुळे त्यांचं खऱ्या अर्थाने नवदुर्गा असल्याचे त्यांचा सन्मान होणे गरजेचे आहे. या भावनेतून या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांचा सन्मान करताना आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनचे संस्थापकीय अध्यक्ष आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि दिवाळी निमित्ताने साडी आणि भेटवस्तू अशा स्वरूपात सन्मान केला. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी सर्व सेविकांच्या सन्मानार्थ विचार मांडताना कोविड काळात सर्व यंत्रणा हतबल झाली होती. आरोग्य यंत्रणेची तारांबळ उडाली असताना गोरगरीब जनतेला सुविधा देण्यासाठी सर्वात पहिले पुढे आलेला घटक म्हणजे माझ्या अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका. त्यांच्या मदतीने सरकारने अनेक योजना प्रत्येक घरोघरी पोहोचल्या आहेत. कोविडनंतर आजपर्यंतही या माझ्या भगिनी जनतेसाठी आपले कार्य चोख बजावत आहेत. माझी लाडकी बहीण योजना तर त्यांच्याशिवाय शक्य नव्हती. त्यांनी प्रत्येक महिलेच्या घरी जाऊन फॉर्म भरून घेतल्याने कोट्यवधी महिलांना या योजनेचा लाभ घेता आला. अशा भगिनीचा सन्मान करण्याचं भाग्य मला मिळाल्याचा मला सार्थ अभिमान आहे. 2019ला तुम्ही मला आमदार बनवलं, त्यामुळे मलाही हे सर्व तुमच्यासाठी करता आलं. आताचं महायुतीचे सरकार नेहमी जनतेसाठी तत्पर आहे. महिलांसाठी अनेक योजना द्यायचं काम हे सरकार करत असून भविष्यात अधिक योजना राबवायच्या असतील तर पुन्हा महायुतीचं सरकार आणणं गरजेचं आहे. भविष्यात अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांना कायमस्वरूपी प्रशासनात आणण्याचे आमचे प्रयत्न सुरू असून हे प्रयत्न सत्यात उतरवण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा आपल्याला मुख्यमंत्री बनवावं लागेल, असे वक्तव्य केले. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नवदुर्गांचा सन्मान करण्यात आला. सन्मान केलेल्या सर्व नवदुर्गांनी आमदार महेंद्र थोरवेंचे आभार मानले. यावेळी शेकडोच्या संख्येने अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका उपस्थित होत्या.
रणरागिणीशी आज बोलणार आहे. या मतदारसंघाचा आमदार म्हणून मला 2019ला आपण साऱ्यांनीच या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं. सर्वसामान्य कुटुंबातला असणारा एक व्यक्ती जेव्हा राजकीय क्षेत्रावर काम करत असताना, क्षितिजावर काम करत असताना आपल्या सगळ्यांचं सहकार्य ज्या पद्धतीने मला या मतदारसंघामध्ये मिळालं, आणि मग या 5 वर्षामध्ये संपूर्ण मतदारसंघासाठी जी काही विकास कामे आपल्याला करता येतील हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, या मतदारसंघाचं नंदनवन झालं पाहिजे. मुंबईपासून जवळचा असणारा कर्जत मतदारसंघ, परंतु गेली कित्येक वर्ष फक्त आदिवासी आणि ट्रायबल भाग म्हणून ओळखला जाणारा मतदारसंघ, अशीच या मतदारसंघाची आतापर्यंत ओळख होऊन बसलेली होती. परंतु आपण मला या मतदारसंघाचा आमदार केलं आणि राज्यामध्ये शिवसेना प्रणित महायुतीचं सरकार आलं आणि या सरकारच्या माध्यमातून या मतदारसंघासाठी जेवढा भरीव निधी आपल्याला आणता येईल तेवढा आपण आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. आणि आज आपण संपूर्ण बदलते कर्जत सारेजण पाहताय की याच कर्जतमध्ये आपण कर्जतचे रस्ते पाहताय, कॉन्क्रिटीकरण झालेले रस्ते असतील, या कर्जतचं प्रवेशद्वार आपण त्या ठिकाणी पाहताय. त्या नानासाहेब धर्माधिकाऱ्यांनी आपल्या साऱ्यांना त्या ठिकाणी प्रबोधनाच्या माध्यमातून जे विचार आपल्याला दिले ते प्रवेशद्वार आपण नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं प्रवेशद्वार आपण त्या ठिकाणी उभारलं गेलं. ते फक्त आपले त्यांचे विचार जिवंत राहावेत, जागृत राहावेत या दृष्टिकोनातून आपण ते ऐतिहासिक प्रवेशद्वार कर्जतमध्ये उभं केलं. आज आपण साऱ्या भगिनी त्या ठिकाणी कर्जतमध्ये मागच्या एका कार्यक्रमामध्ये आपण साऱ्या जणी त्या ठिकाणी गेलेले असतील किंवा जात असतील आजही त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपण सारेजण त्या ठिकाणी काही मगाशी या ठिकाणी सन्मान घेणारी महिला भगिनी आम्ही पाहिल्या. वारकरी संप्रदायाच्या आपण असणाऱ्या महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित असतील. आपण साऱ्यांनी पाहिलं की संपूर्ण महाराष्ट्रातून प्रति पंढरपूर आपण कर्जतमध्ये उभारली. उल्हास नदीच्या त्या तीरावरती आपण साऱ्यांच्या साक्षीने आपण त्या ठिकाणी पाहिलं. 7 जानेवारीला आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते तो लोकार्पण सोहळा आपण सर्वांनी आपण त्या ठिकाणी पाहिला. आणि आज आपण पाहताय की कर्जतच्या उल्हास नदीच्या तीरावर 52 फूट विठ्ठलाची ऐतिहासिक मूर्ती आपण त्या ठिकाणी आपण उभारलेली आहे. आणि हे कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्याबरोबर विकासाचं सौंदर्य आपण त्या कर्जतला दिलेलं आहे. ते आपण साऱ्यांनी पाहिलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पाहिलं, छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक पाहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक ऐतिहासिक त्या ठिकाणी होत आहे. हे ऐतिहासिक कामे कर्जतमध्ये होत असताना कर्जतची ओळख एक नव्याने हे संपूर्ण कर्जतमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. येणारा पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत आहे. आणि ही सगळी परिस्थिती आपल्याला या 5 वर्षामध्ये आपल्याला बदललेलं कर्जत आपल्याला पाहायला मिळालं. परंतु आज माझ्या रणरागिणींचा सन्मान या ठिकाणी होत आहे, ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
ज्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आशा वर्कर्स असतील, कोरोनासारखं महाभयंकर संकट संपूर्ण जगावर, देशावर, राज्यावर, तालुक्यावर, गावांवर ओढवलं आणि या संकटाला संपूर्ण प्रशासन असेल, शासन असेल, सगळ्या ज्या काही यंत्रणा असेल, आपण साऱ्यांनी सहकार्याची भूमिका आपण त्या ठिकाणी दाखवली. सामाजिक बांधिलकी जपत प्रत्येकाने त्या ठिकाणी मदतीचा हात दिला. कोरोनामध्ये लॉकडाऊन आपण साऱ्यांनी पाहिलं, गोरगरिबांच्या खाण्याला अन्न नव्हतं अशी परिस्थिती त्या ठिकाणी उद्भवली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये शासन सुद्धा हतबल झालेलं होतं की कशा पद्धतीने सर्वसामान्यांना मदत त्या ठिकाणी करावी, मदतीचा हात कशा पद्धतीने द्यावा. परंतु अशा काळामध्ये जे संकट संपूर्ण जगावर, देशावर ओढवलं असताना, सरकार हतबल झालं असताना, यंत्रणा संपूर्ण हतबल झालेली होती, आरोग्य यंत्रणा सुद्धा हतबल झालेली होती. अशा परिस्थितीमध्ये तळागाळातील गोरगरिबांना त्या संदर्भात काही कल्पना सुद्धा नव्हती, हा आजार काय आहे, त्याचा संसर्ग कशा पद्धतीने होता हे सुद्धा कल्पना नव्हती. अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारकडनं आदेश आले की तळागाळातील लोकांपर्यंत कोरोनाचं संकट ओढवलेलं आहे, या संकटाची माहिती तळागाळातील असणाऱ्या गोरगरिबांपर्यंत पोहोचवा. आणि हे पोहोचवणार कोण, जाणार कोण? घरातला मनुष्य त्या ठिकाणी मृत्यू पावला तर त्याच्या मैताला कुटुंबातली व्यक्ती सुद्धा जात नव्हती, अशी परिस्थिती त्या काळामध्ये उभी झालेली होती. परंतु आज या ठिकाणी या नारी शक्तीचा सन्मान करत असताना अभिमानाने या ठिकाणी सांगेल की कोरोनाच्या संकटाच्या प्रसंगी सरकारने आदेश दिले, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स आपण प्रत्येक घरोघरी जाऊन त्या कोरोनाच्या असणाऱ्या संकटाच्या समयी आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी कोरोनाची माहिती घरोघरी पोहोचवा. आणि हे महत्वाचं काम, हे उल्लेखनीय काम माझ्या अंगणवाडी सेविका या सगळ्या भगिनी ज्या पद्धतीने अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, मदतनीस, CRP असतील किंवा ज्या ज्या निमशासकीय यंत्रणा म्हणून काम करत आहेत, कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणाऱ्या यंत्रणा आहेत, या शासनाच्या समकक्षामध्ये जोपर्यंत आणत नाही तोपर्यंत हा महेंद्र थोरवे स्वस्थ बसणार नाही, असं अभिवचन मी या साऱ्या महिला भगिनींना या ठिकाणी देतो.
मी काही वेगळं क्षेत्र माझ्यासाठी निवडलं. माझ्या वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून अपघातात जे लोक ग्रस्त असतात त्यांना मदत करायची ही एक सवय मला लागून गेली. पाण्यातले रेस्क्यू असू देत किंवा रोड ॲक्सिडेंट असू देत किंवा कुठल्या जनावराला कुठली दुखापत झाली असेल तर त्याचा जीव वाचवण्यासाठी किंवा आपल्या कुठल्या कार्याने कोणाचा जीव कसा त्या वेळेत वाचवता येईल ह्याच्यासाठी मी सतत कार्यरत असते. आणि आमदार साहेबांनी आमच्या ह्या नवरात्रीच्या उत्सवात आमच्या ह्या कार्याची दखल घेतली आणि माझा तो सन्मान केला, ह्याबद्दल त्यांचे आभार. आणि त्यांनी हा सन्मान देऊन नक्कीच आमची ऊर्जा वाढवली आहे आणि आम्हाला असंच प्रोत्साहन पुढे मिळत राहावं तर प्रत्येक महिला ही आपल्या क्षेत्रात खूप चांगलं काम करेल आणि असंच जर सन्मान भेटत राहिला तर आम्हाला एक प्रोत्साहन मिळत राहील आणि आमच्याकडून चांगलं कार्य होत राहील.
7 वर्षाची असताना मी कुस्ती चालू केली. तसंच आत्ता होणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये 2028च्या ते माझं टार्गेट आहे. मला तोपर्यंत तयारी करायची आहे, प्रॅक्टिस. आणि मी कुंभार सरांच्या हाताखाली प्रॅक्टिस करते कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती संकुलात. तसेच DSO Sandeep Wanjale, Divesh Palande आणि विजय चव्हाण यांच्या हाताखाली मी प्रॅक्टिस करते. आणि माझं सिलेक्शन आता स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडियामध्ये झालं आहे. मी तिथे प्रॅक्टिस करते राजसिंग चिकारा यांच्या हाताखाली. आणि मी लवकरच ऑलिम्पिकमध्ये जाईल आणि खाशाबा जाधवांनी जसं पहिलं वैयक्तिक मेडल घेतलं, त्यानंतर मी प्रयत्न करीन माझंही तसं मेडल असावं. आणि आमदारांना मी धन्यवाद बोलेल, तुम्ही माझा सत्कार केला त्यासाठी.